आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. कलाकार हा कलाकार असतो, त्याचं नाव कुणासोबत जोडून त्याची बदनामी करणं चुकीचं आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळीने घेतलेली भूमिका योग्य असून आपण तिच्या भूमिकेचं समर्थन करतो, अशी प्रतिक्रिया नृत्यांगना गौतमी पाटीलने दिली. मलाही याआधी अशाच प्रकारे ट्रोल केलं गेलं होतं, मात्र मी खचून गेली नाही. त्यामुळे प्राजक्ता ताईनेही खंबीरपणे उभं राहून आपली कला सादर करत राहावी आणि हसत राहावं, असं गौतमीने म्हटलंय. gautami patil बदलापूरच्या आगरी महोत्सवात परफॉर्मन्ससाठी आली होती. यानंतर माध्यमांशी बोलताना तिनं ही प्रतिक्रिया दिली आहे.
मी पहिलं प्राजक्ता ताईला सांगते की ताई, ह्या गोष्टींना ट्रोल, ह्या गोष्टींना खरंच मी आम्ही तुझ्यासोबत आहे, सर्व कलाकार तुझ्यासोबत आहे. तू ह्या गोष्टींना ट्रोल जरी केलं तरी लक्ष तर खरंच देऊ नको. आणि आज जे तू काही बोलली मी मगाशीच ऐकलं, तर तू जे बरोबर तू जे बोलली ते सगळं बरोबर होतं. आणि मी आम्ही तुझ्यासोबत आहे सगळं कलाकार, आणि एक कलाकार आहे तर प्लीज मला एक म्हणायचं आहे की कलाकाराला कलाकाराच्या जागेवर राहू द्या, त्याला कुठल्याही नेत्यासोबतच नाही म्हणत मी, कोणाही सोबत प्लीज त्याचं नाव जोडू नका, कारण की कलाकाराचं दुःख हे कलाकारालाच माहिती असतं. आज कोणाला काय त्रास होतो हे तुम्हाला माहीत नाही, आज त्या त्या व्यक्तीलाच माहिती आहे. आज मला मला खूप ट्रोल केलं गेलं, बऱ्याच गोष्टींना मी ट्रोल झाली, पण माझा त्रास मला माहिती, लोकांना माहीत नाही. लोक आपापल्या घरात राहतात, हे करतात, पण ते चुकीचं आहे. म्हणून प्लीज कोणासोबत कोणाचं नाव जोडू नका. आणि कुठल्याही कलाकाराला, उलट एक कलाकार आहे तर तुम्ही कलाकाराला सपोर्ट करा आणि कलाकारासोबत उभे राहा. तुम्ही जसं प्रेक्षक वर्ग आहे सगळे, तुम्ही आम आमच्या आम्ही कलाकारांवर तुम्ही प्रेम करतात, तसं प्राजक्ता ताईवरही बरेच म्हणजे सगळे प्रेक्षक आहे की प्राजक्ता ताईवर प्रेम करतात. म्हणून ताई तू ह्या गोष्टींकडं, आम्ही सगळे सोबतच आहेत तुझ्या, पण ह्या गोष्टींकडं तू नको लक्ष देऊ आणि तू अशीच पुढं जा आणि अशी पुढं खूप हसत राहा आणि खूप छान राहा.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.
साठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.